हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आणि आज आपण बनवणार आहोत jhula श्रीकृष्णासाठी. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, ऑफकोर्स janmashtami जवळ येते आणि <laughs> शिवचं काहीतरी तिकडे चालू आहे. janmashtami जवळ येते आणि शिवच्या मामाकडे ही janmashtami, गोकुळाष्टमी खूप मोठ्या धूमधडाक्यात साजरा करतात. सो यावर्षी पण आपण जाणारच आहोत, because Shiv गेल्या वर्षी खूप लहान होता, त्याला एवढं काही कळत नव्हतं. यावर्षी पण आपण जाणार आहोत आणि यावर्षी स्पेशल आहे, शिवची मामी आली आहे घरी ना बाप्पा? मामी कोण आली आहे? मामी आली आहे. <laughs> आणि मी jhula बनवणार आहे. बनवतेच तसं मी पर्स, तोरण, शोपीसेस वगैरे बनवते. इकडे पण बघू शकता, शोपीसचा jhula पण मीच बनवलेला आहे. <laughs> तर श्रीकृष्णांसाठी jhula बनवणार आहे, ते मी दाखवणारच आहे तुम्हाला, पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे कसा काय बनवणार आहे. आणि तुमच्या काही शंका असेल, तुम्हाला बनवायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की, हा बाप्पा, नक्की मला सांगा की तुम्हाला काय शंका आहेत. आणि हा मम्मा, हा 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 टाक बाहेर टाक. आणि माझ्या झुल्याला, श्रीकृष्णांच्या झुल्याला कमेंट द्यायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो भेटूया आपण आणि पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे कसा केला तो. तुम्हाला पण आवडला तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान दिसतो. आणि मी त्याला डेकोरेट पण करणार आहे, because special आहे ना, सो डेकोरेट तर झालंच पाहिजे. <laughs> आणि माझा नटखट कृष्णा कुठे आहे? पिलू या, हाय कर, हा यो टाकला टाका, हाय कर, hi, I love you. You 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 माझा नटखट कृष्ण आहे छोटासा. अम्मा उम्मा, कोण आलाय घरी? मॅमी, मामी आले. हा <laughs> सो चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. हे दोन कलर घेतलेत मी धाग्यांचे palna बनवण्यासाठी. ओके, आणि या आपल्याला रिंग्स लागणार आहेत. या तीन रिंग आहेत साडेपाच मीटरच्या. ओके, आणि या मोठ्यामध्ये आपल्याला दोन रिंग लागणार आहेत, या आठ मीटरच्या आहेत. आणि काही मणी पण आणलेले आहेत मी आपल्याला palna अजून डेकोरेट करण्यासाठी. हे मणी लागणार आहेत, मटका मणी. तुम्ही कोणत्याही कलरमध्ये वापरू शकता मणी. तर मी ह्या दोन कलरसाठी हे मणी चॉईस केलेले आहेत, बघूया आपण. तर अशा प्रकारे माझे हे कॉर्ड्स लावून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते आताच. तर आपले हे रेड मरून कलरचे ट्वेंटी एट झालेले आहेत आणि क्रीम कलरचे ट्वेंटी एट. तुमचे थर्टी होऊ शकतात, थर्टी टूही होऊ शकतात. ॲज पर तुम्ही रिंगची साईज काय घेता त्याच्यावर तुमचं डिपेंड असेल. तर बघूया आपण, हे अशा प्रकारे रेडी झालेलं आहे. तर बघूया ह्याच्या पुढे काय प्रोसेस होणार आहे आपली.
तर अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये कॉर्ड अटॅच करणार आहोत. मणी, हे मटका मणी आहे, ह्या कलरचे घेतले, तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीनुसार कलरचे घेऊ शकता. तर आपले हे दोन कॉर्ड आणि हे दोन कॉर्ड, मरून आणि क्रीम कलरचे कॉर्ड, दोघांच्या मिडलचा जो थ्रेड आहे त्याच्यामध्ये आपण मणी अटॅच करणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे मणी अटॅच झाल्यानंतर आपण त्याला नॉट बांधून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण मणी अटॅच केलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळा हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. असं आपलं सगळं रेडी करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळे माझे कॉर्ड्स मणी अटॅच करून झालेले आहेत सगळ्या कॉर्ड्सला, बघू शकता. मणी अटॅच केल्यानंतरची आपली प्रोसेस आहे. जे आपले हे इथे धागे येतात, ओके, तर हे एक समान एका रंगाचे जे धागे आलेले आहेत, रेड मरून, हे रेड मरूनवाले, तर ते आपण जशी ही गाठ मारली तशी आपण ह्याची पण असे नॉट मारून नॉट करून घ्यायचे आहे. पूर्ण हा सर्कल तसाच करायचा आहे. तर ते झाल्यानंतर परत एक राऊंड अशाच नॉटची आपण सर्कल करून घेणार आहोत.
बाकी दोन रिंगला आपण नॉर्मली कॉर्ड्स अटॅच केलेले आहेत. आणि आता ही जी फायनल आपली मोठी रिंग आहे बघू शकता, जी आपली फ्रंटला येणार आहे ती डिझाईनवाली, त्याला हे आपले थर्टी सेंटीमीटरचेच, जास्त मोठे नाही, त्याच्यापेक्षा थोडे छोटे घेतले तरी चालेल. ते आपण कॉर्ड अटॅच करून घेतो आहे. क्रीम कलरचे दोन कॉर्ड आणि मरून कलरचे दोन कॉर्ड, असे तुम्ही जो कलर घेतला आहे त्या कलरचे दोन दोन कॉर्ड्स अटॅच करून घेतले. ह्याप्रमाणे दोन दोन कॉर्ड्स. तर मटका मणी घेऊन त्याच्या मिडलला एक क्रीम कलर आणि एक मरून कलर, दोघांच्या मधोमध ह्याला मणी अटॅच करून सिंपल नॉट्स असं बांधायचे. बाजूचे दोन कॉर्ड्स वेगळे केले, हे आपल्याला नंतर लागणार आहे. हे वेगळे करायचे आधी, हे वेगळे केले, हे आपण वेगळा केला. ओके, त्याच्यानंतरचा कॉर्ड हा जो वेगळा केला आपण त्याच्यानंतरचा कॉर्ड घेतलाय आणि त्याला सिंपल not बांधायला सुरुवात केली. तसंच इकडे सुद्धा करायचं आपल्याला. इकडे करताना क्रीम कलरचा जो गाठ मारायची आहे तो नॉट वरतून हे बघू शकता अशा प्रकारे हे रेडी झालं आहे. जे आपल्या स्टार्टिंगच्या बाजूला केलेले नॉट्स ते इकडे धागे आता त्याला अटॅच करून हे दोन धागे आहेत गाठ मारून घ्यायचे. हे बघू शकता हे आपलं रेडी झालेलं आहे. आणि इथे जे चार नॉट्स येतात, मरूनचे दोन आणि क्रीमचे दोन, तर त्याला आपण जो जसा बास्केट बनवला जसा आपण बास्केट बनवला त्याला जसा नॉट्स बांधलाय त्याला सेम नॉट्स बांधायचे. हे बघू शकता. आणि हे जे उरलेले नॉट्स आहेत ते आपण कापून जसं आपण बास्केट बनवलं त्याप्रमाणे मेणबत्तीने पाठी चिटकवून द्यायचे. सुंदर अशी डिझाईन रेडी झाली. त्याप्रमाणे पूर्ण हे रिंग मी करणार आहे आणि खाली थोडासाच गॅप ठेवणार आहे कारण ती आपल्याला अटॅच करायची आहे. तुम्हाला दाखवेनच मी.
तर तुम्ही बघू शकता सगळे कॉर्ड माझे असे रिंगमध्ये अटॅच करून झालेले आहेत व्यवस्थितपणे. त्यानंतर आपण याच्यामधले सेम रंगाचे चार चार कॉर्ड्स घेऊन जशी सेम वरती आपण नॉट बांधलेली आहे तशीच आपण ही राऊंड पण नॉट बांधून घेणार आहोत. तर त्याप्रमाणे सेकंड राऊंड पण आपण नॉट बांधून घेणार आहोत. मीन्स आपल्याला वन टू not ready करून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता सगळ्यांनी, आपला palna हा असा अटॅच करून जायला आहे. इथे दोन नॉट्स बांधलेत, सेंटरला एक बांधला आहे. पाळण्याच्या दोन नॉट्स आहेत इकडे. palna जो आपण अटॅच केला आहे त्याच्या, आणि जी ही आपण बॅक रिंग बांधली आहे बॅक साईडची, ती मी इथे मिडलला अटॅच केले, मिडलला अटॅच केले. आणि जी बेसची रिंग आहे ते दोन सपोर्ट घेतलेत मी, दोन थ्रेडनी हे अटॅच केलं आहे. तसंच बॅक साईडला पण बघू शकता, दोन सपोर्टिंगनी मी अटॅच केलं आहे. आणि जो आपला बास्केट होता याच्यामध्ये मी सेवन रिंग्स घातल्या आहेत. माझ्याकडे कलर्स ऑलरेडी आहे, तर मी असे कलरफुलमध्ये घातले आहेत. आणि इथे एक सेंटरमधून दोन दोन हे आपले जे डिझाईन्स आहेत ते सोडून मी इथे नॉट बांधले आहेत. तर बास्केट पण आपला ह्याच्यामध्ये अटॅच झालेला आहे. आणि मिडलला एकदम मी अशी एक थ्रेड घेतलेला आहे. हा कोणत्याही कलरचा तुम्ही घेऊ शकता. हे दोनच कलर यूज केलेले आहेत, त्याच्यामुळे मी हा कलर घेतला. आणि ह्याच्यामध्ये आपण आता एक मटका मणी किंवा तुमच्याकडे अजून कोणत्या रंगाचे असतील तर तुम्ही हे टाकू शकता. इथे आता मी मणी टाकणार आहे आणि तुम्हाला तो फायनल लुक दाखवेन मी. फायनली jhula आपला रेडी झालेला आहे. किती सुंदर दिसतोय ना. टाईम तर जातोच आपला, पण टाईम गेल्यानंतर जो आपला palna रेडी होतोय श्रीकृष्णासाठी तो बघून तुम्ही खूप खुश होणार. बघा, हे आपण नंतर सेट करायचं. ॲक्च्युली मला अजून ह्याला डेकॉर करायचं आहे, सो नंतर मी डेकॉर केल्यानंतर पण तुम्हाला दाखवेन. धाग्यांचं काम तर आपलं सगळं झालेलं आहे, फक्त मी डेकोरेशन करणार आहे एक्स्ट्रा, because मला हा palna मी माझ्या घरच्यासाठी यूज करणार आहे. तर डेकोरेशन केल्यावर मी तुम्हाला दाखवेनच. हे दोन लटकन लावलेत मी खाली.
मामाला.
कौन कौन मुझे झूला झुलाएगा?
पिलू दाखव, पिलू काय बनवलंय?
ए मेरा जन्मदिन आने वाला है, कौन कौन मुझे झूला झुलाएगा?
पिलू काय बघू दे.
पिलू काय आहे? पिलू काय आहे? शिंबे jhula बोल, jhula काय आहे बोल, त्याला मजा वाटते. jhula काय आहे? कुणी बनवलं? नशीब. दाखव मला, नीट दाखव. तू काढत बस आता. हा पप्पा, मी का बनवलंय? देव बाप्पाच्या आहे ना ते, हे बघ, धर, हे घे, बस झालं, बस झालं.
फायनली माझा jhula रेडी करून झालेला आहे. बघू शकता तुम्हाला किती सुंदर दिसतोय. तुम्ही पण अशा रीतीने बनवून तुम्हाला जसं डेकोरेशन हवं तसं करू शकता. मला तर खूप आवडलेलं आहे. <laughs> आता जेव्हा आपण त्याच्या मामाकडे नेणार शिवच्या खाली, तर बघूया त्यांना किती आवडतोय. कमेंटमध्ये नक्की सांगा माझं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं झुल्याचं. सो भेटूया आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता टाटा, बाय बाय.